शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी वडवणी येथील मुख्य चौकामध्ये राष्ट्रवादीच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी आज सोमवार दिनांक सहा जानेवारी रोजी दुपारी एक वाजता मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. वडवणी तालुक्यात शासकीय कापूस खरेदी केंद्र एकच चालू आहे, तेही आठवड्यातून एकच दिवस असून सदरील केंद्र रोज आणि सुरळीत करावे, तसेच सोयाबीन केंद्रात बारदाना उपलब्ध करून देण्यात यावा, एस बी आय बँकेतून शेतकऱ्यांना त्वरित कर्ज उपलब्ध करून द्यावे, यासह अन्य मागण्यांसाठी सत्ताधारी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने वडवणीत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
माजलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय प्रकाशदादा सोळुंके तसेच युवकाचे हृदय सम्राट आदरणीय जयसिंग भैया सोळुंके यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना ज्या वेळेस कधी शेतकऱ्याचा कुठं अन्याय अत्याचार होत असेल ते सदैव आम्हाला आमच्या नेत्यांनी शिकवलेलं आहे की कुठं जर सत्तेत बी असतात तरी तुम्ही तुमची जी जबाबदारी आहे ती पूर्ण पूर्ण अशी लोकांच्या जनसेवेत गेली पाहिजे, लोकाला त्याचा आपला त्या पदाचा काही उपयोग झाला पाहिजे. याच अनुषंगाने आम्ही आज वडवणी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे रस्ता रोकोचं जे निवेदन केलेलं होतं, आम्ही एक तारखेला निवेदन दिलं होतं तहसीलदार साहेबाला की आम्हाला बारदाना नाही आहे, सी सी आयचं जिनिंग चालू नाही, तसेच विविध मार्गावर शेतकऱ्याची पिळवणूक होत असल्या कारणाने या बँकेच्या संदर्भात बी आज सर्व वडवणी तालुक्याच्या शेतकऱ्याला एक जाचक आट लावलेली आहे, हे बँकेच्या साहेबांनी लावलेली, कारण शासनाने इथून पाठीमागालचं जे बिल माफ केलेलं आहे इथून पुढं बिल येणारच नाही, तर मग ह्यांना लाईट बिल कुठलं द्यायचं आहे? या अशा छोट्या छोट्या शेतकऱ्याची जी पिळवणूक आहे या पिळवणुकीच्या अन्यायाच्या विरोधात आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या आंदोलनाची रूपरेषा ही आज थोडक्यात, कारण की आज फर्स्ट टाइम असल्यामुळं आजचा एक छोट्याखानी कार्यक्रम झाला.